नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललो आहोत नदीमध्ये. नदीला पाणी आलं काय बघायला. माझ्यासोबत आहे मनीष. आम्ही दोघंच असतो गावात <laughs> फिरत. आम्ही आता चाललो आहे नदीत, बघूया पाणी आलं का नाही. पाऊस तर पडून गेला आहे. पहिल्या पावसाला नदीमध्ये किरवी पण येतात. यावर्षी किरवी पकडायला गेलो नाही, टाईम नाही मिळत एवढा. आता पाऊस शांत झाला आहे, पाऊस म्हणजे कमी आहे आता. हे बघा, इकडे पुढे नदी आहे, बघूया तर पाणी किती आलं नदीला.
गेले ते माती चढवून गेलं, माती चढवून.
हे बघा, हा हो, एकदम पावसामध्ये गवत हिरवं हिरवं गार आलं आहे. इकडे पुढे नदी आहे आपली, त्याला गोविंदाचा धव म्हणतात. तिथे गोविंदामध्ये आम्ही आंघोळी येतो. सर्व हंड्या फोडून झाल्या का तुम्हाला दाखवतो गोविंदाचा धव कोणता असतो ते. हे बघा, ते काजू लावलेत. पहिले तर शेती करायचे, आता त्या ठिकाणी काजू लावलेत.
पण नाही
पहिले की शेती कोण आता करत नाही. हे बघा, या ठिकाणी काजू लावलेत, त्याला सभोवताली कुंपण घातले. इकडे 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 पण शेती असायची पहिली, आता यावर्षी कोण कधी केली नाही. इथे खाली नदी आहे आपली, हिला पावसामध्ये पाणी खूप येतो वरतून, खूप डोंगरातून पाणी येतो या नदीला. तर बघूया पाणी किती आलं आहे नदीला. हे बघा, इथे आम्ही पहिला आंघोळीला यायचो. पहिली गावामध्ये खूप पोरं होती, आता सर्व मुंबईला गेली. हे बघा, हा हा आमच्या गोविंदाचा धवा आहे. इथे यावर्षी किरव्यांना पण मी जास्त आलो नाही, आणि पहिल्या की पण किरवे राहिली नाही, सगळं काही बदलत चाललं आहे. हे बघा, पहिला मी इथे दुपारचं आंघोळीला यायचो, खूप मित्र असायचे. पाण्यातल्या पाण्यात आम्ही काय काय काही गेम खेळायचो, पकडापकडी इकडे खूप काही करामती करायचो या इथे पाण्यात. हे बघा, पाणी तरी सध्या खूप आलं आहे नदीला. जेव्हा पहिला पाऊस पडेल मोठ्यानी तेव्हा नदीतील सर्व जो हे आहे पालापाचोला तो वाहून जाईल, तेव्हा नदी एकदम स्वच्छ होईल. हे बघा, आता हे एवढं पालापाचोला दिसतंय ते सर्व जास्त पाणी आल्यावरती वाहून जाईल. हे बघा, इकडे पहिला आम्ही इकडे पाणी भरायला यायचो नला, तेव्हा नळाला पाणी नव्हतं आमच्या. आता सोयी आल्यात तशा, नळाला पाणी येतो. हे बघा, पहिले इथनं आम्ही पाणी न्यायचो कलशी हंडा भरून. स्वच्छ पाणी असायचं इथलं पण, थंडगार. हे बघा, इथून ही नदी खूप वरती लांब आहे. रात्रीच्या मी इकडेच येतो किरवी पकडायला. खूप जाडी जाडी किरवी भेटतात, कधी कधी भेटत पण नाही. पाणी एकदम थंड आहे. बघा, हा सर्व पालापाचोला आहे ना, तो मोठा जेव्हा पाऊस पडेल तेव्हा वाहून जाईल, नदी एकदम स्वच्छ होईल. नदीला खूप पाणी असतो त्यावेळी एकदम स्वच्छ होईल. नदीला खूप पाणी असतो त्यावेळी. पडलो असतो आता. पाणी एकदम थंडगार आहे, असं वाटतं आंघोळ करावी इथेच. गरम पण खूप झालं आहे, ऊन लागते आता. दोन दिवस पाऊस कमी आहे कडेकडे. हे बघा, हा इथे पाणी उडवतोय, पाण्यामध्ये मस्ती करतायत. पहिली लोक इथे कपडे धुवायची, या दगडीवरती बसून कपडे धुवायचे. म्हणजे आताही धुतात पण ते तेवढी माणसं नाहीत. आणि आता घरी पाणी आलं आहे त्यामुळे सर्व लोक घरीच कपडे धुतात. पहिले इथे येऊन आम्ही दगडी कपडे धुवायचे.
इथे हा आहे गोविंदा ढव मोठा, म्हणजे इथे आम्ही गोविंद्यामध्ये सर्व हंड्या फोडून झालं की इथे आम्ही आंघोळीला येतो, सर्व लोक नाचत वगैरे. इथे कमरेवर म्हणजे मानेवर पाणी होतोच.
सात आठ फुटाचे.
हा सात आठ ते पण फूट असेल हा खोल. पहिले जास्त खोल होतं, आता सर्व रेती वगैरे जाऊन तिथे ते जरा कमी खोल झालं आहे. पहिलं खूपच खोल होतं. पहिले तर झाडं पण खूप होती. आम्ही तेव्हा लपून लपून आंघोळ करायचो इथे, घरी न सांगता यायचो आंघोळीला आणि इथेच कपडे ठेवायचो. आणि झाडांचे हे या झाडांचे फांद्या काढून त्यावरती झोपायचो असेच उन्हामध्ये. थंडी लागली का, काही लोकांना थंडी लागायची, काही लोक असंच उन्हामध्ये बसायचे. तर आम्ही ह्या झाडाच्या फांद्या काढायचो. हे बघा हा झाड, ह्या झाडाच्या फांद्या करून असे दगडीवरती टाकून शांतपणे झोपायचो उन्हामध्ये, स्विमिंग पूलसारखं. गावाकडची मजा वेगळी होती त्यावेळी. आता गावी कोण नाही तसं राहिलं. आता मुंबईकडे येतात दोन दिवसासाठी, पुन्हा मुंबईला निघून जातात. हे बघा त्याला ऊन लागलं आहे, टोपी घालून सुद्धा डोक्यावरती टॉवेल घेतलं नाही. चला तर पाणी खूप आहे नदीला. हे बघा हा पाणी पिण्यासाठी पण वापरतो आम्ही कधी कधी.
चल.
चला तर आपण जाऊया आता घरी, ऊन लागते थोडंफार.
फोटो काढू दे का थंबनेलला.
हे बघा हे इकडं गाव आहे आमचं, हे ना इकडे पहिली खूप शेती होती, म्हणजे शेती पहिले खूप करायची. ह्या वर्षी गेल्या वर्षीपासून ते शेती बंद केली आता. शेतकरी माणूस शेती नाही करत आता जास्त. हे बघा आता जिथे रिकामी जागा असेल तिथे काजू लावून माणसं मोकळी होतात.
एखादा फोटो काढू दे थंबनेलचा.
चला तर मित्रांनो पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. धन्यवाद.